श्री गणेशाय नमः. नमस्ते बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण आलेलो आहोत श्री छत्रपती संभाजीनगरच्या aurangabad स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 1वर ट्रेन नंबर 12071 मुंबई संभाजीनगर हिंगोली जनशताब्दी एक्सप्रेस या गाडीचं स्वागत करायला. ही ट्रेन मुंबई nasik मराठवाडा विदर्भाच्या भाविक यात्रेकरूंना 4 ज्योतिर्लिंग देवस्थानं तसेच श्री संत गजानन महाराज मंदिर शेगाव, महात्मा गांधी आश्रम vardha आणि sevagram, तसेच महाराष्ट्राची दुसरी राजधानी नागपूर येथे जायला हिंगोलीहून ट्रेन नंबर 11404च्या जोडीनी फार सोयीस्कर आहे. याची सविस्तर माहिती मी व्हिडिओच्या पुढच्या भागात देणार आहे, तेव्हा कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ही नम्र विनंती. आत्ता या गाडीच्या डब्यावर असलेल्या लहान मोठ्या पाट्या दाखवल्या आहेत आणि त्यानंतर प्लॅटफॉर्मवरील मोठ्या इंडिकेटरवरती 12071 या गाडीचे नाव आणि नंबर याचा डिस्प्ले चाललेला आहे, तो कृपया बघून घ्या. त्यानंतर या गाडीचे येण्याचे, थांबण्याचे आणि जाण्याचे शॉट्स आहेत, तसेच स्पीकरवर चाललेली या ट्रेनची अनाऊन्समेंट देखील आहे, ती पण कृपया बघून घ्या. 12071 मुंबई हिंगोली जनशताब्दी ही ट्रेन दररोज दुपारी 12 वाजता मुंबईच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून सुटते. ती दुपारी 3:30 वाजता nasik रोड स्टेशनला येते. तेथून पहिले ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकेश्वर सुमारे 30 किलोमीटर बाय रोड आहे. ST बसनी 1 तासात तिथे पोचू शकता. बसेसची सोय आणि रिक्षाची सोय चांगली आहे. त्यानंतर ही ट्रेन श्री छत्रपती sambhajinagar शहराच्या aurangabad स्टेशनला संध्याकाळी 6:30 वाजता येते. तेथून दुसरे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर 30 किलोमीटर बाय रोड आहे. तिथे आपण 1 तासामध्ये ST बस, रिक्षा किंवा टॅक्सीनी जाऊ शकता. ST बसची सोय चांगली आहे. किंवा रात्री हॉटेलमध्ये मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळी आपण श्री घृष्णेश्वरला जाऊ शकता. ते जास्त सोयीचे राहील, कारण तेव्हा तुम्हाला वेरूळची लेणी पण जवळच आहेत, 2 किलोमीटरवरती, तीही बघता येतील. तसेच संत श्री एकनाथ महाराजांचे पैठण सुमारे 50 किलोमीटरवरती आहे, तेही त्याच दिवशी संध्याकाळी बघता येईल. आणखी एक दिवस हॉटेलमध्ये मुक्काम वाढवला तर दुसऱ्या दिवशी आपण अजिंठ्याची जगप्रसिद्ध लेणीसुद्धा बघू शकाल. ती sambhajinagar शहरापासून सुमारे 100 किलोमीटर बाय रोडवरती आहे. तर जायला 4 तास लागतात. ST बसची सोय चांगली आहे. टॅक्सीनी देखील जाऊन येऊ शकता एका दिवसामध्ये.
त्यानंतर ही ट्रेन रात्री सुमारे 9:15 वाजता parbhani स्टेशनला येते. तेथे रात्री हॉटेलमध्ये मुक्काम करून दुसऱ्या दिवशी आपण तिसरे ज्योतिर्लिंग श्री परळी वैजनाथला आपण जाऊ शकता, जे परभणीपासून बाय रोड 60 किलोमीटरवरती आहे. त्यानंतर ही ट्रेन रात्री 12:30 वाजता हिंगोली स्टेशनला पोचते. तेथून जवळच चौथे ज्योतिर्लिंग श्री औंढा नागनाथ आहे, 22 किलोमीटरवर बाय रोड. त्या रात्री हिंगोलीतल्या एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळी आपण श्री औंढा नागनाथला जाऊ शकता बाय ST किंवा बाय टॅक्सी. ST बसेसची आणि टॅक्सीची सोय चांगली आहे. हिंगोलीहून संत श्री गजानन महाराज संस्थान शेगावला जायला आपल्याला ट्रेन नंबर 11404 कोल्हापूर ते नागपूर द्विसाप्ताहिक एक्सप्रेस ही ट्रेन घेऊन akola स्टेशनला उतरावं लागेल. त्यासाठी थोडेसे प्लॅनिंग लागेल. ट्रेन नंबर 11404 कोल्हापूर हिंगोली अकोला नागपूर ही एक्सप्रेस आठवड्यातून 2 दिवस म्हणजे मंगळवारी आणि शनिवारी दुपारी 1:45 वाजता कोल्हापूर स्टेशनवरून सुटते. ती दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी आणि रविवारी पहाटे 4:30ला हिंगोली स्टेशन, सकाळी 7:20 akola स्टेशन, सकाळी 10:20 vardha स्टेशन आणि दुपारी 12 वाजता नागपूर स्टेशनला पोचते. अकोल्याहून शेगाव बाय रोड 44 किलोमीटर आणि बाय ट्रेन 37 किलोमीटर आहे. आपल्या सोयीनुसार आपण बस किंवा ट्रेन कोणत्याही एका मार्गाने जाऊ शकता. बस आणि ट्रेन या दोन्हींची फ्रिक्वेन्सी चांगली आहे. सुमारे 1-1.25 तासात आपण अकोल्याहून शेगावला पोहोचू शकता. या ट्रेननी सकाळी 10:15 वाजता vardha स्टेशनला उतरून आपण महात्मा गांधींचा आश्रम sevagram ला जाऊ शकता. बाय रोड 20 किलोमीटर आहे. रिक्षाची आणि बसची सोय चांगली आहे. vardha येथे देखील गांधीजींचा एक आश्रम आहे. sevagram ला जाण्याच्या आधी महात्मा गांधी वर्धेला राहत होते. vardha शहरातच मगनवाडी म्हणून खादी ग्रामोद्योगचे भारतातील सगळ्यात मोठे वस्तुसंग्रहालय आणि खादी ग्रामोद्योगाचे सगळ्यात मोठे प्रशिक्षण केंद्र आहे, तेही बघण्याजोगे आहे. याकरिता एक नवी डेली एक्सप्रेस ट्रेन मुंबई sambhajinagar हिंगोली अकोला नागपूर चालू व्हायला हवी. आत्तापर्यंतची माहिती आणि व्हिडिओ आवडला असल्यास कृपया एक लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. आता या ट्रेनची अनाउन्समेंट ऐका.
May I have your attention, please? Train number 12071 Jan Shatabdi Superfast Express from Chhatrapati Shivaji Maharaj To Hingoli Deccan is standing on platform number 1. Passengers are requested to take their respective seats. Thank you. कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक 12071 Janshatabdi superfast express Chhatrapati Shivaji Maharaj terminus वरून हिंगोली डेक्कन ला जाणारी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर उभी आहे.
त्यानंतर ही ट्रेन दुपारी 12 वाजता नागपूरला पोहोचते, जी की सध्याच्या महाराष्ट्राची दुसरी राजधानी आहे. त्याचबरोबर पूर्वीच्या महाराष्ट्र राज्याची म्हणजे मराठा साम्राज्याची, मराठेशाहीची पण एक दुसरी राजधानी आहे. ती मराठा साम्राज्याचे पराक्रमी सरदार श्री रघुजी भोसले घराण्याची पण राजधानी आहे, ज्यांनी सुमारे 100 वर्षापर्यंत ओरिसा आणि बंगाल प्रांत मराठा साम्राज्याच्या कब्जात ठेवला होता आणि कलकत्ता येथील मोगल सुभेदार आणि इंग्रज सुभेदार यांना 100 वर्षापर्यंत पराभूत करून ठेवले होते. नागपूर येथे 2 दिवस हॉटेलमध्ये मुक्काम करून आपण प्राणी संग्रहालय, वस्तू संग्रहालय आणि नॅरोगेज रेल्वे संग्रहालय बघू शकता. आता ही ट्रेन निघालेली आहे, आपण हिला बिदाई देऊया. शुभ प्रवास, विश you happy journey. या सर्व देवस्थानांना आणि प्रेक्षणीय स्थळांना जाण्याच्या आधी नियोजन करून रेल्वेचे टाइम टेबल बघून जाण्या येण्याचे ॲडव्हान्स बुकिंग करून जाणे चांगले. हॉटेल आणि टॅक्सी, बस वगैरेचे देखील आधीच ॲडव्हान्स बुकिंग करून ठेवणे चांगले. ग्रुपने यात्रा करणे चांगले. नियोजन, खबरदारी आणि सावधगिरीने यात्रा करा. हीच सविस्तर माहिती व्हिडिओच्या खालती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तीही कृपया वाचून घ्या ही विनंती. रेल्वेने देवस्थान दर्शनाचे आणखीही काही व्हिडिओ या चॅनेलवरती आधीच अपलोड केलेले आहेत, तेही कृपया बघून घेणे ही नम्र विनंती. ओके, टाटा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.